हां.
मी उमरेगावांचा आहे.
हां.
आमच्या इथं समधी पिकं पूर्ण गेलेत, कुठलंच पीक हाती लागत नाही आणि त्याच्यात बँकेच्या नोटीस यायला आहेत.
हां. हं.
बँकवाले घरी येऊन आमचे फोटो वगैरे काढून गेलेत आणि आम्ही आता सध्या काळजीत आहे.
हां. हां.
काय करावं आम्हाला समजत नाही,
सतत चिंतेत आहे.
हं.
अत्यंत चिंता लागलेली आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना भेटला काय नाही?
जिल्हा अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांनी म्हणले आम्ही सूचना दिलेल्या आहेत त्यांना, एवढं बोलले त्यांनी.
हां. तुमच्या मागण्या जर मान्य नाही झालं तर काय करणार?
उपोषण करणार.
हां. आता काय म्हणजे नेमकी कशासाठी नोटीस आहे त्यांना? तुमच्या आले शेतकऱ्या सरकारची जी योजनाचे पैसे होते हे आले होते, त्याचं काय झालं?
हं. कुठलं काय रुपया बी आला नाही आम्हाला,
शेतीत खर्च केले, शेती नापीक झाली,
हां. मग?
काहीच नाही.
हं.
आज तुळजापूरचे आमदार म्हणतात की मी थगिती द्यायला सांगितलेले आहे सरकारला, ओला दुष्काळ झालेला आहे, त्याच्यामध्ये काय तर सिच्युएशन निघल, कर्जमाफी होईल किंवा न होईल, किंवा जी कर्ज वसुली आहे त्याच्यावर थगिती येईल, त्याच्या अनुषंगानं काय सांगू इच्छितात?
आज खायला मोताद आहेत.
हं.
माझं नाव राम दिगंबर करमुरे, राहणार उंबरेगव्हाण, पोस्ट बेंबळे, तालुका जिल्हा धाराशिव. आम्ही पंजाब बँकेचं कर्ज घेतलं होतं. त्यांनी कर्ज आमच्या असं फेडता येईना झाल्यामुळं नोटीस पाठवली. नोटीस पाठवून घरी आली तर साहेबांनी घरी येऊन आम्हाला जरा थोडं आरतुरे बोलले. मी त्यांना बळजबरी केल्यामुळं ते साहेब आता बदली होऊन गेले, ते सध्या नाही ते ऑफिसला. सध्या आमची परिस्थिती अशी बिकट झाल्या, सोयाबीन उगवून आले, आमच्यानं भरणं होत नाही. आणि आमच्या आईचं आईनं सुनीता दिगंबर करमुरे याने गेल्या वर्षी यांच्या नावावर अठ्ठावीस हजार रुपये ठेवले होते खात्यामध्ये. त्याने समजा खात्यातले पैसे काढून घेतले. त्यांचा अधिकार का आहे पैसे काढून घ्यायचा? कष्ट करून त्यांनी पैसे ठेवले होते नावावर. एकही रुपया त्यांनी माघार दिले नाहीत आमच्यानं आम्हाला. समजे पीक कर्जात ओढून घेतले.
पीक कर्ज कधी काढलेलं आहे आपण?
पीक कर्ज दोन हजार एकोणीसला काढलेलं आहे.
दोन हजार एकोणीस पासून आपण चालू बाकीत आहेत का थकीत आहे?
चालू बाकी केली मी, चालू बाकी केली मी करत होतो वर्षाला.
जर सरकारनं ह्याच्याकडं लक्ष नाही दिलं तर आपली भूमिका काय राहील?
भूमिका आम्ही आत्महत्या करणार.
आज सतत पाच महिन्यापासून प्रचंड पाऊस पडत आहे. दर महिन्याला अतिवृष्टी कायमच आहे आणि ह्या सप्टेंबरमध्ये तर दररोजच अतिवृष्टी आहे. ह्या अतिवृष्टीनं एवढं पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे की सध्या शेतकऱ्याची चूल पेटणं अशक्य झाले आहे. ह्या असं शेतकरी ह्या विवंचनेत आहे. आज जनावरं कशी जगवायची, रानातले गहाण गवत कसं काढायचं, हा पुढं पेरायचं कसं, हे या चिंतेत असताना पंजाब नॅशनल बँक शाखेकडून सगळ्या कर्जदार शेतकऱ्यांना ताकीद दिली जाते, त्यांच्यावर प्रेशर आणलं जातं की कोर्टातून नोटीस पाठवतात आणि बाबा तुम्ही पैसे भरा. आज सगळंच पीक गेले, पीकच नाही शेतकऱ्याच्या हातात, तर शेतकरी कर्ज कसं भरणार आणि हे शासन कर्जमाफी करणार का नाही? आणि पंजाब नॅशनल बँक शाखा धाराशिव.
कोणत्या बँकेच्या नोटीस आहेत? बरं. किती लोकांना नोटीस पाठवल्यात?
आज आमच्या इथं जवळपास एक पन्नास साठ लोकांना नोटीस आलेल्या आहेत.
बरं.
आता आपली मागणी काय आहे?
आपली मागणी आता अ, तात्काळ ती स्थगिती नोटीस पाठवलेला माघारी घ्यावा आणि त्या नोटीसचा प्रत्येक शेतकऱ्यावर दोन हजार रुपये दंड बँकेने एक्स्ट्रा टाकला आहे. ती दंड बी बँकेनं माघारी घ्यावा, नोटीसी बी माघारी घ्यावा आणि शासनानं तात्काळ शेतकऱ्याची कर्जमाफी करावी.
मागणी मान्य नाही झाल्यास?
मागणी मान्य नाही झाल्यास अ, आमरण उपोषण करणार.